सर, शेतकऱ्यांना अ, म- सातत्यानं कर्जमाफी हा मुद्दा त्यांचा राहिलेला नाही.
मागच्या सरकारमध्ये.
त्यांना योग्य हमीभाव अ, शेतकऱ्यांची मागणी आहे. त्या संदर्भात काही स्ट्रॅटर्जी प्लॅन आखलेला आहे का? तो कसा कशा पद्धतीने आहे?
नाही नाही आता प्रश्न असा आहे की शेतकऱ्यांना शेतकऱ्यांची गेल्या अनेक वर्षाची मागणी आहे हमीभावाची. हमीभाव हे दिवसेंदिवस कमी जास्त प्रमाणात होत असतात, परंतु आजची परिस्थिती अशी आहे की उत्पादन खर्च कसा कमी करता येईल आणि उत्पादित केलेल्या मालाला दोन पैसे जास्त कसे मिळतील यासाठी काही धोरणं निर्माण करावे लागतील आणि केंद्र सरकारच्या अखत्यारीत बऱ्याच शेतकऱ्यांच्या योजना आहेत, त्यामुळं या सगळ्या बाबतीमध्ये केंद्र सरकारशी चर्चा केल्याशिवाय काही निर्णय घेता येणार नाही. मग केंद्रीय कृषी मंत्री मध्य प्रदेशाचे दहा वर्ष मुख्यमंत्री राहिलेले आहेत, अत्यंत चांगला अनुभव आहे त्यांना. त्यांच्याशी या सगळ्या गोष्टी मी एकदा त्याचं सिंक्रोनाइज करून त्यांच्याशी चर्चा करून त्यावरती आपण मग निर्णय घेऊ. तोपर्यंत मला एकाच वेळेला कर्जमाफी किंवा मग हमीभाव वगैरे आता एकाच दिवसामध्ये काही निर्णय घेता येणं शक्य नाही. त्यामुळे ते सगळं करताना कदाचित चार सहा महिन्याचा पिरियड जाईल, परंतु शेतकऱ्यांना संरक्षण कसं देता येईल, स्थैर्य कसं त्यांच्या जीवनामध्ये आणता येईल या दृष्टीने प्रयत्न माझे सुरू आहेत. परंतु शेतकरी हा वर्ग याला कुठल्याही प्रकारचा जात, पक्ष आणि धर्म नसतो आणि उगवणारा दिवस हा एक सारखाच असतो. त्यामुळे अमावस्या, पौर्णिमा हे आपल्या आठवणीसाठी किंवा कॅलेंडरसाठी या त्याचा विचार या ठिकाणी होतो, लक्षात राहावं म्हणून कदाचित त्याचा विचार होत असेल, परंतु अमावस्या अशुभ आहे अशा प्रकारचा कोणी विचार करत असेल तर माझा त्याच्यावरती विश्वास नाही. काम करायचं असेल तर त्याला वेळ काळ काही फार महत्त्वाची वाटत नाही आणि तो काही फार त्याला मुहूर्ताची गरज आहे असं मला वाटत नाही. कारण मुहूर्त पाहून पाऊस पडतो का? मुहूर्त पाहून वातावरण खराब होतं का? मुहूर्त पाहून लोकांचं नुकसान होतं का? मुहूर्त पाहून शेतकऱ्यांना भाव मिळतो का? तर मुहूर्तावर जर काहीच घडत नसेल तर मग आपण चार्ज घेण्यासाठी का मुहूर्त बघावा? त्यामुळे मी अमावस्या जरी असली तरी शुभ आहे हे समजून आजचा चार्ज घेतलेला आहे.
शेतकऱ्यांचे बरेचसे प्रश्न आहेत आणि या सगळ्या प्रश्नांना वाचा कशा पद्धतीनं फुटेल, त्यांना न्याय कसा मिळेल?
नाही, तो इश्यू आहे. महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत आणि क्रॉप पॅटर्न हा वेगवेगळा आहे. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये वेगवेगळे क्रॉप पॅटर्न आहेत, त्यामुळे त्या सर्वांची परिस्थिती एकसारखी आपल्याला समजता येणार नाही. काहींना अडचणी आहेत, काहींच्या धोरणांमध्ये बदल करण्याची आवश्यकता आहे, काही ठिकाणी अचानक या ठिकाणी वातावरणात बदल होतात. त्यामुळे आता पूर्वीसारखे युनिफॉर्म पाऊस, युनिफॉर्म असं चांगलं सूर्यप्रकाश वगैरे असे दिवस राहिलेले नाही आहेत. आज गावात पाऊस पडला तर शेतावर पडत नाही, शेतावर पडला तर गावात पडत नाही.
त्यामुळे खूप काही सुधारणा या खात्यामध्ये कराव्या लागतील आणि या सगळ्या सुधारणा करण्यासाठी मला त्याचे अभ्यासगट निर्माण करावा लागेल, धोरणात काही बदल करावे लागतील, काही शेतकऱ्यांच्या संरक्षणाचे कायदे निर्माण करावे लागतील, अनेक गोष्टी आहेत. त्यामुळे ज्या प्रत्यक्ष अभ्यासातून जेव्हा चार्ज आज आज तर चार्ज घेतला आहे मी, अभ्यासातून ह्या ज्या जसजशा गोष्टी बाहेर येतील तसं त्यावरती आपण सकारात्मक निर्णय घेण्याची प्रक्रिया सुरू करू.
शेत
शेतकऱ्यांच्या बाबत कायमच एक समस्या झालेली आहे ती म्हणजे पीक विम्याची. पीक विमा कंपनी त्यांना योग्य ती वागणूक देत नाही, त्यांना वेळेवर विमा देत नाही किंवा मग त्याच्यामध्ये दिरंगाई होते आणि या सगळ्यामुळे कुठेतरी शेतकऱ्यांची नेहमीच कुठेतरी त्यांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं.
यालाच प्रश्न करतो की दिलेल्या अटी ज्या असतात त्या अटी वेगळ्या असतात, अटी फक्त कागदावर असतात, पण प्रत्यक्षात मात्र विमा कंपनी शेतकऱ्यांशी वागताना दुजाभाव करते किंवा त्यांना योग्य वागणूक देत नाही.
या संदर्भात काही
त्यामुळे अनेक शेतकरी काही जणांनी आत्महत्या पाऊल उचललंय, काही जणांनी इथे मंत्रालयामध्ये येऊन आंदोलनं केलेली आहेत, जाळीवरती उड्या मारलेल्या आहेत.
आंदोलनं केलेली आहेत.
तर हा मंत्रालयामध्ये जास्त करून येणारा शेतकरीच असतो. आतापर्यंत मंत्रालयात आत्महत्या करण्याचा प्रयत्न ज्यांनी केला आहे त्यापैकी नव्वद टक्के शेतकरीच आहेत. तर ते आता आपण मंत्रालयात आलं तर ते कसं आपण
नाही, विम्याच्या बाबतीमध्ये काही शेतकऱ्यांच्या मनामध्ये संशय आहे, काही विमा कंपन्या कोऑपरेटिव्ह करत नाही, शासनाची धोरणामध्ये काही कमी जास्त प्रमाणात असू शकेल, त्या संपूर्णपणे धोरणाचा रिव्हायव्ह करण्याची आवश्यकता आहे. कशामुळे शेतकऱ्यांना अडचणी येतात आणि कंपन्या का कोऑपरेट करत नाही याचे कारणं शोधावे लागतील आणि ते कारणं शोधून त्यावरती बदल करायचा असेल तर अटी शर्तीमध्ये बदल करता येईल.
तर मंडळी, हे होते राज्याचे नवचर्चित नवीन कृषी मंत्री श्री मनोजराव कोकाटे साहेब. यांनी माध्यमाशी बोलताना शेतकऱ्यांच्या महत्त्वाच्या चांगल्या बाबी सांगितल्या. त्या की म्हणजे आता माध्यमांनी त्यांनी काही प्रश्न विचारले की बाबा शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी होणार, त्या संदर्भात त्यांनी माध्यमाशी उत्तर दिलं की बाबा थोडासा वेळ लागेल, थोडीशी चर्चा होणार आहे आणि लवकरच आता शेतकऱ्यांना पण यामध्ये कर्जमाफीची आम्ही घोषणा देखील करू, पण अगोदर आम्हाला याची चर्चा करावी लागणार आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना एकच मागणी आहे की पिकांना हमी भाव मिळावा, यासाठी पण शेतकरी चांगल्या प्रकारे आता मागणी करतायत की आम्हाला आमच्या मालांना हमी भाव द्या, असं माध्यमांनी त्यांच्याशी विचारलं. त्याचबरोबर राज्यातील बहुतांश पीक विम्यासंदर्भात उर्वरित जो पीक विमा बाकी होता त्यामध्ये भरपूर सारे शेतकरी अजूनही पीक विम्याची वाट बघतायत, त्यामध्ये त्यांना पीक विमा कधी मिळणार असा देखील त्यांना प्रश्न विचारण्यात आले. त्यावर त्यांनी सांगितलं की लवकरच उर्वरित पीक विमा देखील शेतकऱ्यांना दिला जाणार आहे. त्यामुळे आता राज्यातील बहुतांशी शेतकऱ्यांना आता कर्जमाफी असेल किंवा पीक विमा असेल किंवा हमी भाव असेल या संदर्भात नवनवीन घोषणाची देखील आता अंमलबजावणी करण्याच्या मार्गावर आहे. तर मंडळी, अशा प्रकारे आता राज्याचे नवीन कृषी मंत्री श्री मनोजराव कोकाटे यांनी माध्यमाशी बोलताना सांगितलं आहे.